हीच ती एकदम परफेक्ट तुम्हाला हवी आहे अशी रेसिपी, पापडखार सोडा काहीही न घालता किंवा पीठसुद्धा न शिजवता अवघ्या अर्ध्या तासात तयार केलेली आणि वर्षभर टिकणारी पोह्याची चकली तेलात सोडल्यानंतर तळली गेली की तुम्ही पाहू शकता दुप्पट तिप्पट फुलतीये आणि तेवढीच खायला कुरकुरीत आणि चविष्ट लागते. आणि या ठिकाणी तुम्ही आवाजसुद्धा ऐकू शकता, अजिबात दाताला चिटकत नाही. फक्त तुम्हाला पोहे भिजवायचे आहेत आणि चकली तयार करायची आहे. चकली पाडताना सुद्धा अजिबात तुटत नाही, अगदी नवीन बनवणारे सुद्धा सहज बनवू शकतील. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक किलो पोहे स्वच्छ साफ करून चाळणीने चाळून यातील काही घाण असते ती सर्व काढून घेतली आहे. रोज पोहे बनवण्यासाठी जे पोहे आपण वापरतो ते रेग्युलर पोहे मी घेतले आहेत. तुम्ही पातळ पोहेसुद्धा वापरू शकता. त्याचप्रमाणे पोहे घेताना चाळणीने स्वच्छ चाळून किंवा व्यवस्थित नीट आणि साफ करून घ्या. आता हे पोहे आपल्याला एक दोन ते तीन वेळा पाणी घालून हलक्या हाताने चोळून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. यामध्ये पाणी घातल्यानंतर तुम्ही पाहिलं असेल पाण्याचा रंग हलकासा बदललाय, म्हणजे पाणी हलकंसं काळसर रंगाचं झालंय. आता हे पाणी पूर्णपणे जोपर्यंत साफ होत नाही तोपर्यंत अशा पद्धतीने हलक्या हाताने पोहे चोळून घ्यायचे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे. तर इथे मी एक तीन वेळा पोहे हलक्या हाताने चोळून स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता याच्यावरचं पाणी तुम्ही पाहू शकता पूर्णपणे साफ झाले, अजिबात पाणी काळसर नाहीये, म्हणजे पोहेसुद्धा व्यवस्थित साफ झाले आहेत. आता काय करायचं, यामध्ये जे पाणी आहे ते असंच पोह्यांमध्ये ठेवायचं. एक चाळण घ्यायची, चाळणीखाली एखादं ताट घ्यायचं, म्हणजे आपण पोहे काढले की त्यामध्ये काही पाणी राहिलं असेल तर ते सुद्धा निथळून खाली ताटामध्ये जमा होईल. आणि त्यानंतर आता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने थोडे थोडे पोहे पाण्यामधून काढून हातामध्ये घ्यायचे आणि हाताने दाबून त्यातील सर्व पाणी आपल्याला पिळून काढायचे. पण अशा पद्धतीने पोह्यातील पाणी काढून घेताना लक्षात ठेवा, पोहे पूर्णपणे कोरडे करून घ्यायचे नाहीत, थोडेसे ओलसरच ठेवायचे. चाळणीमध्ये काढल्यानंतर जे काही पाणी असेल ते निघून जाईलच, पण जर तुम्ही पोह्यातील पूर्ण पाणी काढून घेतलं तर पोहे पूर्णपणे कोरडे होतील आणि याचं आपल्याला पीठ तयार करता येणार नाही. त्यामुळे पोह्यांमध्ये थोडंसं पाणी शिल्लक ठेवूनच हे पोहे आपल्याला हाताने दाबून पाण्यातून बाहेर काढून घ्यायचे आहेत. आणि आता याच पद्धतीने जे बाकीचे राहिलेले पोहे आहेत त्यातील सुद्धा सर्व पाणी मी काढून घेते. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व पोहे मी पाण्यामधून काढून घेतले आहेत. पोहे छान असे भिजलेत, सॉफ्ट झाले आहेत. त्याचप्रमाणे पोहे चाळणीमध्ये काढून घेतले होते, त्यामुळे जे काही एक्स्ट्रा पाणी होतं ते सुद्धा ताटामध्ये खाली जमा झालं असेल. त्यानंतर एखादं खोलगट भांडं किंवा मोठी परात असेल तर ती घ्यायची. माझ्याजवळ ही खोलगट आणि मोठी कढई होती ती मी घेतली आहे.
त्यामध्ये आता हे सर्व भिजवून घेतलेले पोहे आपण काढून घेऊयात. तर या ठिकाणी शक्यतो जेवढं मोठं भांडं वापरता येईल तेवढं मोठं वापरा, म्हणजे हे जे आपण पीठ तयार करणार आहे ते व्यवस्थित तयार करता येईल, मळून घेता येईल. तर इथे मी सर्व पोहे या कढईमध्ये काढून घेतले आहेत. या ठिकाणी आपण एक किलो पोह्याच्या प्रमाणामध्ये ही वर्षभर टिकणारी उन्हाळी वाळवणातील पोह्याची चकली बनवतोय. आता पोहे कढईमध्ये काढून घेतले की हाताने जोर देऊन सर्व पोहे आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही अशा पद्धतीने पोहे भिजवून घेतले की तुम्हाला मिक्सरची सुद्धा गरज नाही, अगदी हातानेच हे पोहे व्यवस्थित आणि एकसारखे मॅश होतात. तर इथे मी सर्व पोहे एकसारखे मॅश करून घेतले आहेत. छान असं आपलं पीठ तयार झालं आहे. तुम्ही पाहू शकता हातानेच पोहे एकदम परफेक्ट आणि एकसारखे मॅश झाले आहेत. त्यानंतर आता यामध्ये राहिलेलं साहित्य आपण घालून घेऊयात. त्यासाठी सर्वात आधी एक मोठा चमचा मीठ घालायचं. त्यासोबतच इथे मी दोन चमचे जिरे घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये कढीपत्ता किंवा बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालू शकता. आणि एक मोठा चमचा मी चिली फ्लेक्स घेतले आहेत. चिली फ्लेक्सऐवजी तुम्ही हिरवी मिरची वाटून घातली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आता हे सर्व साहित्य आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. आपण जे हे पोह्याचं पीठ तयार करून घेतलं आहे त्यामध्ये हे सर्व साहित्य आपल्याला एकजीव करायचं आहे आणि छान असं हे पीठ मळून पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी एका छोट्या वाटीमध्ये मी थोडंसं पाणी घेतलं आहे. आता लागेल असं थोडं थोडं पाणी यामध्ये घालायचं आणि हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. जास्त पाण्याचा वापर करायचा नाहीये, जास्तीत जास्त आठ ते नऊ चमचे इतकंच पाणी वापरायचं आहे, त्यापेक्षा जास्त नाही. आठ ते नऊ चमच्यापेक्षा कमीसुद्धा लागू शकतं किंवा तेवढंच एकदम परफेक्ट आहे. आता लागेल असं थोडं थोडं पाणी घालूयात आणि पिठाचा छान असा गोळा तयार करून घेऊयात. तर या ठिकाणी मी लागेल असं थोडं थोडं पाणी घालून छान असं पीठ मळून घेतलंय. पिठाची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. आणि जेवढं मी या वाटीमध्ये पाणी घेतलं होतं एक आठ ते नऊ चमचे, तितक्यामध्येच हे पीठ छान असं मळून झालंय. त्यानंतर इथे आता साचा घेतलाय. साच्याची जी चकलीची चकती असते ती यामध्ये घालायची. जी खरवडीत बाजू असते ती बाहेरच्या बाजूला घालायची आणि जी प्लेन बाजू असते ती आतल्या बाजूला. साच्याला ती चकती लावून घ्यायची आणि आता या साच्याला फक्त पहिल्यांदा आपण तेल लावून थोडंसं आतल्या बाजूनी ग्रीस करून घेणार आहोत. तर इथे साच्याला मी आतल्या बाजूनी तेल लावून घेतलंय. फक्त पहिल्या वेळेस तेल लावायचं आहे, त्यानंतर अजिबात नाही. त्यानंतर मळून घेतलेल्या पिठातलं थोडंसं पीठ हातामध्ये घ्यायचं आणि त्याचा लांब असा गोळा तयार करून घ्यायचा. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलंय अगदी त्याच पद्धतीने तयार केलेला गोळा साच्यामध्ये भरायचा. अशा पद्धतीने लांब गोळा तयार करून साच्यामध्ये भरला की अगदी व्यवस्थित भरला जातो. साच्यामध्ये अजिबात गॅप राहत नाही आणि चकली बनवताना ती मधून तुटत नाही.
तर इथे तयार पीठ साच्यामध्ये भरून घेतलं की साचा बंद करूयात आणि आता आपण याच्या चकल्या तयार करून घेऊयात. तर इथे चकली बनवण्यासाठी उन्हामध्ये मी टेबल ठेवलाय, टेबलावरतीही प्लॅस्टिक शीट टाकली आहे. प्लॅस्टिक शीट नसेल तर एखादं कॉटनचं बेडशीट तुम्ही वापरू शकता किंवा ज्या विकतच्या तांदळाच्या किंवा आट्याच्या बॅग असतात त्यासुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. आता आपण चकली तयार करून घेऊयात. तर या ठिकाणी चकली तयार करून घेताना शेवगा कागदाच्या जास्त जवळही धरायचा नाही आणि जास्त वरही धरायचा नाही, मध्यम अंतरावर धरून तुम्हाला जेवढ्या वेड्यामध्ये या चकल्या बनवून घ्यायच्या आहेत त्या पद्धतीने बनवून घेऊ शकता. त्यानंतर चकली बनवून झाली की शेवटचं टोक आतल्या बाजूला चिटकवून घ्यायचं, म्हणजे चकली तेलामध्ये सोडल्यानंतर ती सुटत नाही. आता याच पद्धतीने मी राहिलेल्या चकल्यासुद्धा बनवून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता चकली अगदी सहज तयार होतीये, अजिबात तुटत नाहीयेत. पाण्याचा हातसुद्धा पीठ साच्यामध्ये भरताना आपल्याला लावायला लागला नाही. आणि आता याच पद्धतीने राहिलेल्या सर्व चकल्यासुद्धा मी या ठिकाणी बनवून घेतल्या आहेत. आणि आता या चकल्या अलटीपलटी करत एक तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये मी याच पद्धतीने सुकवून घेणार आहे. तीन ते चार दिवस कडकडीत उन्हामध्ये सुकवायच्या, सावलीमध्ये अजिबात सुकवायच्या नाहीत, नाहीतर मग चकल्यांना बुरशी लागू शकते, वर्षभर चकल्या अजिबात टिकणार नाहीत. तर इथे पहा, या चकल्या मी एक तीन ते चार दिवस कडकडीत उन्हामध्ये सुकवून घेतल्या आहेत. चकल्या एकदम छान सुकल्या आहेत, परफेक्ट अशा तयार झाल्या आहेत. तुम्ही पाहू शकता अजिबात तुटल्या नाहीयेत किंवा या चकल्यांचे तुकडे पडलेले नाहीयेत. आता या चकल्या मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवते. त्यासाठी इथे मी तेल छान कडकडीत गरम करून घेतले. आता या गरम केलेल्या तेलामध्ये आपण ज्या चकल्या बनवून घेतल्या आहेत त्या सोडून घेऊयात. चकल्या तेलामध्ये सोडल्यानंतर तुम्ही पाहू शकता लगेच वरती आल्यात आणि छान दुप्पट तिप्पट फुलल्या आहेत. तेलात चकली सोडण्यापूर्वी सुद्धा तुम्ही चकलीचा आकार पाहिला असेल आणि चकली तळल्यानंतर सुद्धा तुम्ही आकार पाहू शकता. फक्त या ठिकाणी लक्षात ठेवा, ही पोह्यांची चकली तळून घेताना तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आपण भजी तळताना जेवढं तेल गरम करतो ना त्यापेक्षा थोडंसं जास्त. त्याचप्रमाणे या ठिकाणी मी चकली तळण्यापूर्वीचा चकलीचा आकार दाखवते आणि चकली तळल्यानंतर सुद्धा तुम्ही पाहू शकता. आणि आता याच पद्धतीने आणखी काही या पोह्यांच्या चकल्यासुद्धा आपण तळून घेऊयात. तर इथे मी पोह्यांच्या चकल्या तळून घेतल्या आहेत. चकली तुम्ही पाहू शकता छान पांढरी शुभ्र आहे, अजिबात काळपट झाली नाहीये. त्याचप्रमाणे आपण यामध्ये सोडा किंवा पापडखार काहीही वापरलं नाहीये ना, हे पीठ शिजवून घेतले तरीसुद्धा चकलीचा आकार तुम्ही पाहू शकता. त्याचप्रमाणे ही तळून घेतलेली पोह्याची चकली मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते आणि तुम्ही तोडल्यानंतर आवाज सुद्धा ऐकू शकता. झाली आहे ना मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत.
आणि ही चकली बनवताना आपण तेलाचा वापरसुद्धा केला नाहीये, त्यामुळे ही पोह्यांची चकली तुम्ही एक वर्ष काय दोन वर्ष आहे अशी हवाबंद डब्यामध्ये भरून वापरू शकता, कारण याला अजिबात तेलकट वास येत नाही. तर या उन्हाळी वाळवणामध्ये माझ्या या सोप्या आणि खास पद्धतीने ही पोह्याची चकली तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathi ला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.